नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा भाव मित्रांनो आज राऊरी येथे लाल कांद्याच्या चार हजार एकोणचाळीस आणि गावराग कांद्याच्या सातशे छत्तीस कांदा गोन्यांची आवकी दाखल झाली होती गावराग कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे एक रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा गावरा कांदा आठशे एक रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर गोलटी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज रावरी येथे मिळालेला आहे तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार तीनशे एक रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला नऊशे एक रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे ती नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ वी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान